मित्रांनो, आपले सबस्क्रायबर त्यांनी हे अकरा प्रश्न विचारले राहू ग्रह मूलांक चार याच्याशी रिलेटेड आहे, तर ब्लॉग पूर्ण पहा. तर राहू प्रेमात पडले की काय घडतं, कोणते ते अकरा टॉपिक्स आहेत, तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो जर लव्ह मॅरेजमध्ये राहू म्हणजे मूलांक चार कसे असतात, अरेंज मॅरेज केले तर त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन कसा असतो, घरचं वातावरण आणि राहूचा प्रभाव, त्या जोडीदाराला घरच्यांपासून दूर का ठेवतात, ते खरंच फसवतात का, ते पुन्हा येतात का, भावनिक सत्य समोर आलं की राहू कसा तुटतो, त्या काळात जोडीदाराने कसं वागावं, राहू तुटल्यानंतरचे ज्योतिषीय कोणते उपाय आहे, इमोशनल हिलिंग स्टेप्स कोणते आहेत, स्पिरिच्युअल रिबर्थ म्हणजेच राहू नात्याचे रूपांतर कसं घडवतो. म्हणजे पहिला एक आहे राहू मूलांक चार म्हणजे कोण, ज्याचा बर्थ क्रमांक चार, तेरा, बावीस, एकतीस या तारखेला होतो ते राहू ग्रहाच्या प्रभावाखाली असतात. राहू म्हणजे माया, गूढता, भ्रम आणि अनपेक्षित बदल. अशा लोकांचं मन नेहमीच काहीतरी वेगळं, खोल आणि अज्ञात शोधत असतं. ते नेहमी त्यांना नेहमी वाटतं की मी सामान्य नाही आणि त्यांचं जग पाहण्याचा दृष्टिकोन इतरांपेक्षा वेगळा असतो. जेव्हा ते प्रेमात पडतात तेव्हा त्यांचं प्रेम साधं सरळ नसतं, ते तीव्र, खोल आणि गूढ असतं. लव्ह मॅरेजमध्ये मूलांक चार कसे असतात? प्रेमात हे लोक भावनिकदृष्ट्या खूप खोल असतात. त्यांना जोडीदारामध्ये केवळ सौंदर्य नाही तर इंटेलिजन्सी, रहस्य आणि मानसिक खोली आवडते. ते समाजाच्या विरोधात जाणाऱ्या व्यक्तीकडे आकर्षित होतात. सामाजिक मर्यादा ओलांडणारे असतात. ते नात्यासाठी कुटुंब, समाज, परंपरा सगळं मागे टाकू शकतात. पण ते नेहमी जोडीदाराचं मन तपासतात. तो खरा आहे का, तो माझ्या भावना समजतो का? ही चाचणी त्यांचं प्रेम सिद्ध करण्याची पद्धत असते. जेव्हा कोणी त्या चाचणी टिकतो ते त्याला आयुष्यभराचं स्थान देतात. अरेंज मॅरेज जर त्यांनी केलं तर त्यांचा दृष्टिकोन अरेंज मॅरेजमध्ये तेव्हा ते भावना नाही तर वास्तव पाहतात. त्यांना जोडीदार प्रॅक्टिकल, स्मार्ट आणि इमोशनल स्टेबल हवा असतो. ते अत्यंत पारंपरिक किंवा कॉन्झर्वेटिव्ह लोकांशी लवकर जुळत नाही. त्यांना असा जोडीदार हवा असतो जो विचारांचे प्रगल्भ आणि स्वतःची ओळख असलेला असतो. आपण एकत्र एक्सप्लोर करू शकतो का? त्यांचं नातं केवळ भावनिक नसून मानसिक टर्निंग व उभा राहतं. घरचं वातावरण आणि राहूचा प्रभाव. राहू मूलक व्यक्ती ज्या घरात असतात तिथं नेहमी बदल, वाद किंवा मतभेद असतात. त्यांना जुन्या पद्धतीच्या चौकटीत बसणं कठीण जातं. ते आधुनिक विचारांचे असतात, त्यामुळे घरच्यांशी मतभेद होतात. कधी कधी ते आपल्या जोडीदाराला घरच्यांपासून दूर ठेवतात. ते द्वेषातून असतं तर एक प्रोटेक्शन इन्स्टिंक्ट असतं. त्यांना वाटतं घरच्यांचा हस्तक्षेप माझं नातं बिघडवेल. ते जोडीदाराला घरच्यांपासून दूर का ठेवतात? राहुग्रह मनात संशय आणि भ्रम निर्माण करतो. त्यांना वाटतं माझा जोडीदार माझ्याकडून दूर जातोय, घरच्यांना त्यांच्यावर प्रभाव वाढतोय, म्हणून ते सबटेल पद्धतीने नात्यावर नियंत्रण ठेवतात. ते त्यांचा स्वभाव दोष नसून राहूचा इल्युजन इफेक्ट असतो. ते असं करताना स्वतःला समजत नाही की ते काय करताय. ही अवस्था राहू महादशा आणि संक्रमण काळात अधिक तीव्र होते. ते खरंच फसवतात का? नाही, ते जाणीवपूर्वक फसवत नाही. राहू मूलक लोक स्वतःही त्या भ्रमात अडकतात. त्यांना वाटतं मी बरोबर आहे, पण खरं म्हणजे राहू त्यांचं परसेप्शन धूसर करतो. ते इमोशनली कन्फ्युज्ड असतात, म्हणून डिस्टन्स, सायलेन्स आणि इम्पल्सिव्ह रिएक्शन देतात. ते मनाने दूर जातात पण नातं तोडून इच्छित नाही.
ते पुन्हा येतात का? हो, पण ते सत्य समोर आल्यानंतरच परत येतात. जेव्हा त्यांना कळतं मी चुकीचं समजलो होतो, तो ती खरंच माझ्यासोबत होता, तेव्हा राहूचा भ्रम तुटतो. ते इंट्रोस्पेक्शन करतात, गिल्ट वाटतं आणि भावनिकदृष्ट्या बदलतात. त्यांचं परत येणं म्हणजे इगोचं विघटन आणि आत्मजागृती. ही प्रक्रिया कार्मिक असते. ते नात्यातून प्रेम म्हणजे विश्वास हे शिकतात. भावनिक सत्य समोर आलं की राहू कसा तुटतो? राहू तुटतो म्हणजे भ्रम, अहंकार आणि माया संपते. ते स्वतः शांत होतात, रडतात, विचार करतात. ते काही काळ स्वतःपासून, सगळ्यांपासून दूर राहतात. हा काळ जरी कठीण असला तरी त्यानंतरच त्यांचं खरं प्रेम जागतं होतं. ते गिल्टमध्ये जगतात, पण त्या गिल्टमध्येच ट्रान्सफॉर्मेशन होतं. त्या काळात जोडीदाराने कसं वागावं? राहू मूलांक व्यक्ती जेव्हा गिल्ट किंवा भ्रमात असतात तेव्हा त्यांच्याशी क्लामनेस आणि पेट पेटन्स म्हणजेच शांततेत ठेवणं फार महत्त्वाचं आहे. त्यांना ब्लेम करू नका, त्यांच्याशी उपस्थिती राहा. जरी संवाद कमी असेल तरी मी इथे आहे हे जाणू द्या. जुन्या गोष्टीची चर्चा करू नका. आता आणि पुढे यावर लक्ष ठेवा. कन्सिस्टन्सी ठेवा, कारण राहू व्यक्ती शब्दांवर नाही कृतींवर विश्वास ठेवतात. राहू तुटल्यानंतरचा ज्योतिषीय उपाय. राहूची भ्रमणात्मक ऊर्जा शांत ठेवण्यासाठी काही उपाय उपयुक्त आहेत. ओम भ्राम भ्रीम रोम स राहवे नम हा मंत्र एकशे आठ वेळा जपा. शनिवारच्या दिवशी काळे तीळ, काळा कपडा, निळं फूल दान करा. काळ्या कुत्र्याला अन्न द्या. सावली दान. गोमेद म्हणजेच रत्न ते योग्य सल्ल्यानेच धारण करा. हे उपाय राहूची मानसिक अस्थिरता आणि भ्रम कमी करतात. इमोशनल हिलिंग स्टेप पाहिले तर राहू तुटल्यानंतर नातं पुन्हा बांधण्यासाठी हिलिंग आवश्यक असते. मित्रांनो, सुरक्षित भावनिक वातावरण तयार करा. ब्लेम न करता सहानुभूती दाखवा. छोटे गेस्चरद्वारे प्रेम दाखवा. जुने वाद न करता नवं एनर्जीने निर्माण करा. त्यांना गिल्ट प्रोसेस साळीसाठी वेळ द्या. ते स्वतःहून परत उघडतील. ही कन्सिस्टन्सी राहूच्या मनात पुन्हा विश्वास निर्माण करते. स्पिरिच्युअल रिबर्थ पाहिला तर राहू नात्याचे रूपांतर कसं घडवतो? राहू नातं तोडत नाही, तो आत्म्याला सत्य दाखवतो. इल्युजन संपल्यानंतर नातं शुद्ध आणि प्रामाणिक होतं. तेव्हा राहू मूलक व्यक्ती लॉयल्टी आणि क्लॅरिटीने जगतात. हा बदल म्हणजे स्पिरिच्युअल रिबर्थ असतो. ते आता प्रेमात इल्युजन नाही तर जाणीव घेऊन जगतात. मित्रांनो, शेवट एवढाच समजतो की राहू म्हणजे प्रेमाची परीक्षा. जेव्हा इल्युजन तुटतो तेव्हा आत्मा खरंच प्रेम करतो राहतो आणि जोडीदार त्या काळात संयमाने थांबतो. त्यांचं नातं आयुष्यभर टिकतं. मित्रांनो, तुम्हाला जर हा विषय आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.